सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षात दिशाहीन झालेला आणि तत्व नसलेला पक्ष अशा अवस्था त्या पक्षाची झालेली आहे आणि त्यामुळं खासदार आमदार जे काय थोडे त्यांचे निवडून आलेत त्या जबाबदार पदावरचे सर्व नेते मंडळी मान्य एकनाथ शिंदेसाहेबांचं नेतृत्व मान्य करून आमच्या शिवसेनेकडंच निश्चितपणे येतील आणि पुढचं राजकारण करतील असा मला विश्वास आहे साहेबांची शिवसेना आहे फक्त उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे आणि संजय राऊत ह्या तीनच माणसा शिवसेना राहील असं मला आता सध्या दिसून येतं आहे आणि माझं बाकी निश्चितपणानं सत्य ठरणार आहे उदय सामंत सध्या शिवसेनेमध्ये दोन गट पडतील देखील आता चर्चा सुरू आहे तर नेमकी काय तुम्हाला माहिती आहे कालच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत नेतृत्वाखाली झालेली निवडणूक एक प्रचंड मोठं महाराष्ट्रात यश दिलं आदरणीय फडणवीस साहेब शिंदेसाहेब अजितदादा या तिन्ही नेत्यांनी संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकला आणि महायुतीला एक मोठं यश मिळवून दिलं ह्या यशाला काही लोकांच्या पोटात दुखायला लागले आणि म्हणून काहीतरी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाला डाग लावायचा असा वाजोटा प्रयत्न आहे ह्याचा काही उपयोग होणार नाही ना उदय सामंत हे शिंदेसाहेबांचे अतिशय विश्वास सहकारी आहेत आणि ते विश्वास म्हणूनच काम करतील सर्व आमदार खासदार आणि तळातला प्रत्येक शिवसैनिक